नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज मी तुम्हाला दाखवतोय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड अ, बंदर. या देवगड बंदरामध्ये या अ, मच्छीमारीच्या ट्रॉलर्स, लॉन्चेस आहेत आणि अ, ह्या ट्रॉलर्स मच्छीमारी करून या ठिकाणी किनाऱ्याला आलेल्या आहेत आणि मच्छी अ, म्हणजे मासे जे आहेत ते मासे या ठिकाणी या होड्यामधून, पातीमधून बाजारामध्ये म्हणजे लिलावासाठी आणले जात आहेत. हे तुम्ही पाहू शकता, बऱ्याचशा ह्या ज्या पाती आहेत, छोट्या बोटी मच्छीमारीच्या, त्या अ, तून बरेचसे मच्छी जे आहे ते क्रेटच्या सहाय्याने या ठिकाणी हा जो बाजार आहे त्या बाजारामध्ये लिलावासाठी आणल्या जातात. ही लिलावाची शेड आहे. या शेडमध्ये माशांची विक्री होते, होलसेल विक्री लिलावाच्या सहाय्याने. तुम्ही पाहू शकताय, लिलाव चाललेला आहे या ठिकाणी. हे बघ, हा करलीचा वाटा, या ठिकाणी हा दुसरा करलीचा वाटा, या ठिकाणी हा लिलाव चाललेला आहे. या ठिकाणी बघ, करलीचा वाटा जो आहे तो वाटा, लिलावाचा पद्धत बघा. या ठिकाणी इथे सुद्धा लिलाव चाललेला आहे. आमच्या गावचे उमेश प्रभू या ठिकाणी या लिलाव करतायत.
दोनशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, तीनशे दहा, वीस, तीनशे वीस, तीनशे वीस, वीस, तीनशे तीस, तीनशे
लिलाव चाललेला आहे. या ठिकाणी सुद्धा हे करली मासा आहे.
तीनशे पन्नास, साठ, सत्तर, तीनशे सत्तर.
बरेचसे मोठे मासे सुद्धा या ठिकाणी अगोदर विक्रीच्या सहाय्याने छोट्या व्यापाऱ्याने घेतलेले आहेत. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे मासे घेतलेले आहेत मोठमोठ्या. या ठिकाणी बघा, या ठिकाणी हा जो मासे आहे या ठिकाणी ही मोठ्या सुरमई मासे, सुरमई, पापलेट या ठिकाणी हे बघा, ही सडंगे, वेगवेगळ्या प्रकारचे मासे जे आहेत ते मासे खरेदी करून या छोट्या छोट्या क्रेटमध्ये विक्रीसाठी ठेवलेले आहेत.
या ठिकाणी शार्क मासे, मोरी मासा, या ठिकाणी मोरी मासा, या ठिकाणी मो-, मोठे या ठिकाणी सुरमई, असे बरेच या शेडमध्ये मासे विक्री केले जातात लिलावाच्या सहाय्याने. आणि इथून मग हे मासे जे आहेत ते देवगडच्या बाजारामध्ये ठिकठिकाणी विक्रीसाठी नेले जातात. अशा पद्धतीने या ठिकाणी हा बाजार चालतो. आता पावसाळा असल्या कारणामुळे, अ, ट्रॉलर्स खूप कमी प्रमाणामध्ये फिशिंग करण्यात जात असल्यामुळे या ठिकाणी माशांची आवक जी आहे ती खूप कमी प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी भरपूर मोठ्या गर्दीच्या स्वरूपामध्ये लिलाव चालतो. देवगड डेपोमधून या ठिकाणी पाच मिनिटाच्या अंतरावरती नाही पाच मिनिटाच्या अंतरावरती या ठिकाणी हे बंदर आहे. तुम्ही या ठिकाणी पाच मिनिटामध्ये चालत पण येऊ शकताय आणि स्वतःच्या गाडीने पण येऊ शकताय. छान प्रकारचे मासे, अगदी ताजी मासे या ठिकाणी मिळतात. या ठिकाणी या बाजूला मासे घेतल्यानंतर कापण्याची सुद्धा सोय आहे. चांगल्या प्रकारचे काप कापून मासे मिळतात. अशा पद्धतीने या ठिकाणी मासे विक्री होते. तुम्ही सुद्धा या ठिकाणी छोट्या बाजारामध्ये मासे घेण्याऐवजी या ठिकाणी घेतलात तर तुम्हाला स्वस्त पडतील आणि चांगल्या प्रकारचे मासे मिळतील. धन्यवाद. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज मी तुम्हाला दाखवतोय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड बंदर. या देवगड बंदरामध्ये या मच्छीमारीच्या ट्रॉलर्स, लॉन्चेस आहेत आणि ह्या ट्रॉलर्स मच्छीमारी करून या ठिकाणी किनाऱ्याला आलेल्या आहेत आणि मच्छी म्हणजे मासे जे आहेत ते मासे या ठिकाणी या होड्यामधून, पातीमधून बाजारामध्ये म्हणजे लिलावासाठी आणले जात आहेत. हे तुम्ही पाहू शकता. बऱ्याचशा ह्या ज्या पाती आहेत, छोट्या बोटी मच्छीमारीच्या, त्या तून बरेचसे मच्छी जे आहे ते क्रेटच्या सहाय्याने या ठिकाणी हा जो बाजार आहे त्या बाजारामध्ये लिलावासाठी आणल्या जातात. ही लिलावाची शेड आहे. या शेडमध्ये माशांची विक्री होते, होलसेल विक्री लिलावाच्या सहाय्याने. तुम्ही पाहू शकताय लिलाव चाललेला आहे या ठिकाणी. हे बघ, हा करलीचा वाटा, या ठिकाणी हा दुसरा करलीचा वाटा, या ठिकाणी हा लिलाव चाललेला आहे.
हजार रुपये.
या ठिकाणी बघ करलीचा वाटा जो आहे तो वाटा
तीन हजार तीन हजार बांगडे.
लिलावाचा पद्धत बघा.
एकतीस, छत्तीस, पस्तीस, पस्तीस, छत्तीस, अडतीस, एकोणचाळीस, चार हजार, चार हजार रुपये.
या ठिकाणी इथे सुद्धा लिलाव चाललेला आहे. आमच्या गावचे उमेश प्रभू या ठिकाणी या लिलाव करतायत.
हा, ही बघ. बांगडी दोनशे ना, दोनशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, तीनशे दहा, वीस, तीनशे वीस, तीनशे वीस, वीस, तीनशे तीस, तीनशे तीस, चाळीस,
लिलाव चाललेला आहे. या ठिकाणी सुद्धा हे करली मासा आहे.
तीनशे पन्नास, साठ, सत्तर, तीनशे सत्तर.
बरेचसे मोठे मासे सुद्धा या ठिकाणी अगोदर विक्रीच्या साहाय्याने छोट्या व्यापाऱ्याने घेतलेले आहेत. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे मासे घेतलेले आहेत मोठमोठ्या. या ठिकाणी बघा, या ठिकाणी हा जो मासे आहे या ठिकाणी ही मोठ्या सुरमई मासे, सुरमई पापलेट या ठिकाणी हे बघा, हे सडंगे, मोरी, वेगवेगळ्या प्रकारचे मासे जे आहेत ते मासे खरेदी करून या छोट्या छोट्या क्रेटमध्ये विक्रीसाठी ठेवलेले आहेत. या ठिकाणी शार्क मासे, मोरी मासा, या ठिकाणी मोरी मासा, या ठिकाणी मो-, मोठे या ठिकाणी सुरमई, असे बरेच या शेडमध्ये मासे विक्री केले जातात लिलावाच्या सहाय्याने. आणि इथून मग हे मासे जे आहेत ते देवगडच्या बाजारामध्ये ठिकठिकाणी विक्रीसाठी नेले जातात. अशा पद्धतीने या ठिकाणी हा बाजार चालतो. आता पावसाळा असल्या कारणामुळे, अ, ट्रॉलर्स खूप कमी प्रमाणामध्ये फिशिंग करण्यात जात असल्यामुळे या ठिकाणी माशांची आवक जी आहे ती खूप कमी प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी भरपूर मोठ्या गर्दीच्या स्वरूपामध्ये लिलाव चालतो. देवगड डेपोमधून या ठिकाणी पाच मिनिटाच्या अंतरावरती नाही, पाच मिनिटाच्या अंतरावरती या ठिकाणी हे बंदर आहे. तुम्ही या ठिकाणी पाच मिनिटामध्ये चालत पण येऊ शकताय आणि स्वतःच्या गाडीने पण येऊ शकताय. छान प्रकारचे मासे, अगदी ताजी मासे या ठिकाणी मिळतात. या ठिकाणी या बाजूला मासे घेतल्यानंतर कापण्याची सुद्धा सोय आहे. चांगल्या प्रकारचे काप कापून मासे मिळतात. अशा पद्धतीने या ठिकाणी मासे विक्री होते.
तुम्ही सुद्धा या ठिकाणी छोट्या बाजारामध्ये मासे घेण्याऐवजी या ठिकाणी घेतलात तर तुम्हाला स्वस्त पडतील आणि चांगल्या प्रकारचे मासे मिळतील. धन्यवाद.